संभाजीनगरला आज सकाळी लवकर आलो जरा मला असं वाटलं की आज तरी संभाजीनगरचा उमेदवार जो, जो कोणाचा असेल तो आमच्या खैऱ्यांच्या विरोधात चंद्रकांतच्या खैऱ्यांच्या विरोधात जाहीर कर का पण काय कळत नाही मला काय चाचपटत बसलं चंद्रकांत खैरे यांच्या विरोधामध्ये उमेदवार मिळत नाही म्हणजे शिवसेनेच्या उमेदवाराच्या विरुद्ध संभाजीनगरला उमेदवार मिळत नाही अशी माझी माहिती आहे आणि हा जो काय निंदे गट आणि भारतीय जनता पक्ष यांच्यामध्ये ही जागा कोणी लढवायची ह्याच्यावरून वाद सुरू आहे अर्थात ही जागा संभाजीनगरची कोणीही लढली आमच्या विरोधात तरी शिवसेनेचे उमेदवार चंद्रकांत खैरे यांचा विजय हा नक्की संभाजीनगरमधले आमचे लाखो मुस्लिम बांधव हे शिवसेनेच्या समर्थनासाठी उघडपणे समोर आले संभाजीनगरमधले आमचे दलित बांधव ही सगळी बंधनं जुगारून सगळ्या सगळे अडथळे जुगारून चंद्रकांत खैरे यांच्या पाठीशी उभे राहिले आत्ताच मला आमचे मित्र दलित पँथरचे अध्यक्ष इकडले प्रदेश अध्यक्ष रमेशबाई खणागळे भारतीय दलित पँथर यांनी संभाजीनगर लोकसभेचे शिवसेनेचे उमेदवार चंद्रकांतजी खैरे यांना पाठिंबा जाहीर म्हणजे अनेक संघटना दलित समाजातल्या मुस्लिम समाजातल्या अनेक संस्था या स्वतःहून पुढे येत आहेत आणि संविधान रक्षणासाठी लोकशाही रक्षणासाठी आपण एकत्र राहून मोदींच्या हुकुमशाहीशी मुकाबला केला पाहिजे पराभव केला पाहिजे यासाठी एकत्र येत आहेत मराठवाड्यातलं चित्र असं आहे मी शिवसेनेच्या बाबतीत सांग की शिवसेनेचे मराठवाड्यातले चारही उमेदवार हे विजयी होत आहेत आणि फार मोठ्या ताकदीनं विजयी होता शिवाय महाविकास आघाडी म्हणून विचार केला तर जालना असेल नांदेड असेल लातूर असेल बीड बीड असेल इथे सुद्धा जिंकण्याच्या शक्यता या महाविकास आघाडीच्याच आहेत या वेळेला जालना आणि लातूरमध्ये बदल घडेल हे मी तुम्हाला आत्ता खात्रीनं सांगतो बीडमध्ये पंकजा मुंडे यांना निवडणूक आता सोपी राहिलेली नाही आणि नांदेडमध्ये आदर्श टॉवर हे महाविकास आघाडीच्या धडकेने कोसळून जाईल अशी पूर्ण खात्री आम्हाला आहे आणि एकंदरीत मराठवाडा हा महाविकास आघाडीच्याच मागे राहील हे चित्र आता स्पष्ट झाले राज्यामध्येच महाराष्ट्र राज्यामध्ये हे तुमचे देवेंद्रजी फडणवीस सांगतात मिशन फोर्टी फाय वगैरे ते त्यांच्याकडे त्यांच्याकडे पण आमचा महाविकास आघाडीचा सा आकडा जो आहे पस्तीस प्लसचाच आहे पस्तीस प्लस आणि तो कोणी बदलेल बदलू शकेल एवढी शक्ती मग ती महाशक्ती असेल अदृश्य शक्ती असेल ती कोणामध्येही नाही बोलावर कधी केलाय वीस जागा फिक्स केला म्हणजे काय असतो म्हणजे काय फिक्सिंग म्हणजे काय त्या म्हणजे त्या वीस जागे आम्ही भाजपचा दारुण पराभव करणार आहोत त्याला फिक्स म्हणतो आम्ही प्रकाशजी ज्या फिक्स म्हणत आहेत जागा आम्ही भाजपबरोबर फिक्स फिक्स आहेत तिथे भाजपनं आपला पराभव मान्य केलेला आहे राजकारण आम्हालाही कौन कळतं राजकारण आम्हालाही कळतं देशाचं संविधान जास्त आम्हाला कळतं कारण आम्ही तो संघर्ष करतो आणि लोकमान्य जनमानस काय आहे महाराष्ट्रात आणि कोण कोणाविषयी काय बोलत आहे हे सुद्धा आम्हाला माहिती या महाराष्ट्रामध्ये मा आम्ही माननीय प्रकाश आंबेडकर यांनी आमच्याबरोबर राहावं हो यासाठी आटोकाट प्रयत्न केले विनवण्या केल्या प्रेमानं हातही जोडले की आपण चळवळीचं नुकसान करू नये अशी आमची भूमिका आहे संविधान रक्षणासाठी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या प्रतिष्ठेसाठी महाविकास आघाडी बरोबर आपण यावं या देशात लोकशाही धोक्यात आहे हुकुमशाही धडक मारते आपल्याला धडका मारते आणि अशा वेळेला प्रकाश आंबेडकर हे आमच्याबरोबर असावे ही आमच्या सगळ्यांची भूमिका होती त्यांनी त्या जा जागा मागितल्या त्यातल्या आम्ही त्यांना सहा जागा देऊ केल्या हे जर मी खोटं बोलत असेल असं ते म्हणतात तर नाना पटोले आहेत पृथ्वीराजजी चव्हाण आहेत काल पृथ्वीराज चव्हाण साहेबांनी सुद्धा काल त्या संदर्भात परखड वक्तव्य केलं वंचित बहुजन आघाडी संदर्भात अत्यंत परखड वक्तव्य कोणी केलं असेल ते पृथ्वीराज चव्हाण साहेबाने केलं कारण ते पाहत होतं पृथ्वीराज चव्हाण असतील नाना पटोले असतील बाळासाहेब थोरात असतील जयंतराव पाटील असतील शरद पवार साहेब असतील या सगळ्यांनीच विनंती केली होती या आपण एकत्र जाऊ पण ठीक आहे त्यांची इच्छा आम्ही त्यांच्याविषयी कायम आदरभाव ठेवू त्यांनी त्यांचा एक मार्ग स्वीकारलेला पण तरीसुद्धा कधीतरी आमचे रस्ते एकत्र येतील देश संकटात असताना संविधान संकटात असताना जे एकजुटीच्या लढ्यामध्ये एकत्र राहत नाहीत मला असं वाटतं की देश त्याची नोंद ठेव आ, एक ट्विट केलेला आहे तुषार गांधी आणि प्रकाश आंबेडकर यांच्यामध्ये सुद्धा शाब्दिक मुद्दा सुरू झालाय तुषार गांधी म्हणतात की प्रकाश आंबेडकरांची जी प्रामाणिक भूमिका प्रामाणिक नाही त्यामुळे वंचित बहुजन आघाडीला मतदान आणि प्रकाश आंबेडकर म्हणतात की महात्मा गांधींनी इंग्रजांना पळवलं तो विचार तुषार गांधींमध्ये ना असं दोघांमध्ये सध्या आता असं आहे की प्रकाश आंबेडकर साहेबांचं अनेकांशी वाद सध्या सुरू आहे त्या वादामध्ये आम्ही का पडावं आमची इच्छा होती त्यांना आमच्या बरोबर राहावं आमची इच्छा होती की मुख्य प्रवाहामध्ये वंचित आघाडीनं सामील व्हावं आमची इच्छा होती की आमच्या आंबेडकरी जनतेला महाविकास आघाडीच्या या महायात्रेमध्ये सामील करून घेता यावं पण त्यांची भूमिका आणि त्यांचा विचार आणि त्यांचा निकाल वेगळा होता त्याच्यामुळे मग आमची सु आमचा नाईलाच पण आजही आम्ही सांगतो की त्यांच्यासाठी आम्ही सदैव आमचे दरवाजे पुढे ठेवले आहेत बावनकुळेने एक ट्विट केलेलं आहे ते असं त्याच्यात लिहिलेलं आहे की महाराष्ट्रात फक्त माझं नाण चालणार की उद्धव ठाकरेची अहंकाराची भाषा आहे लोकलमध्ये मुंबईकरांची चर्चा केली असती तर मोदी की गॅरंटी या नाण्याचा खणखणीत दावा झाला असता <laughs> मोदीचं नाणं जे आहे बरं का हे घासून पुसून गेल्या दहा वर्षात गुंगुळ झालेलं आहे मोदीने नोटबंदी केली आणि दोन हजाराची नोट जी होती ती रद्द केली रद्द केलेली नोट म्हणजे मोदी आता चालत नाही आता चालत नाही बाजारात कोणतीही नोट जी मोदींनी बाजारात आणली होती ती आता चालत नाही आता मी काय बोलते आणि बावनकुळे हा कालबाह्य झालेला ढबू पैसा आहे का बावनकुळे हा कालबाह्य झालेला ब्रिटिशकालीन ढबू पैसा आहे त्या ढबू पैशाला वाटत असेल की आपलं नाणं खणखडीत वाचतय तर त्यांनी आपले काम जरा साफ करून घ्याय एक वाक्य असे लिहिले सोनिया गांधीची गुलामी स्वीकारून स्वतःची गारगुटी केली आहे हा गोटी म्हणतात स्वतःची गारगुटी केली अच्छा अच्छा स्वतःची गारगुटी आहे बघा जरा नरेंद्र मोदी यांचं कालचं तुम्ही वक्तव्य ऐकलंय का पराभूत मनोवृत्तीतून हल्ली नरेंद्र मोदी प्रचार सभातून बोलायला लागले काल मोदी असं म्हणत की इंडिया आघाडीचे लोक हे मुघल प्रवृत्तीचे आहेत मुघल विचाराचे आहेत म्हणजे काय इंडिया आघाडीचे लोक श्रावणात मटण खातात हा त्या प्रचाराचा मुद्दा होऊ शकतो कोण मटण खातंय कोण चिकन खातंय कोण फिश खात आहे देशाचे प्रधानमंत्री जर प्रचाराचा स्तर किंवा खाली आणत असतील याचा अर्थ त्यांना पराभवाची भीती सतावते त्यांच्याकडे विकासाचे आणि देशाच्या भविष्याचे कोणतेही मुद्दे नाही खरं म्हणजे मोदी जे म्हणतात की विरोधक मटण खातात पण मोदी आणि त्यांचा पक्ष स्वतःला हिंदुत्ववादी समजतो बीफ निर्यात करणाऱ्या पाच कंपन्यांकडून गोमांस निर्यात करणाऱ्या पाच कंपन्यांकडून भारतीय जनता पक्षानं साडेपाचशे कोटी रुपये निधी घेतला आहे त्याच्यावर मोदींनी बोला मग कोण मटण आहे आणि कोण गोमांस आहे साडेपाचशे कोटीचं भारतीय जनता पक्षाच्या रूपानं हे जनतेला कळू द्या मोदींच्या पायाखालची वाळू सरकते आहे त्याच्यामुळे मोदी अशा प्रकारची बेताल म्हणणार नाही मी की बिनबुडाची वक्तव्य करतो विकासावर बोल राहुल गांधींनी काल सांगितलंय आमचं सरकार आलं तर आम्ही तीस लाख रिक्त पदं भरू याला दिशा मांडतो नोकऱ्या देऊ याला दिशा मांडता तुम्ही म्हणताय विरोधक मटण खाताय हा तुमचा प्रचार तुम्ही काय खाताय भ्रष्टाचाराचं शेण खाण्यापेक्षा मटण खाणं चांगलं म्हणा मुंबईच्या उत्तर पश्चिम लोकसभा मतदारसंघामध्ये त्यांच्याकडून त्यांच्याकडे गेले रवींद्र वायकर यांना उमेदवारी देण्यासाठी भाजपचा विरोध आहे विरोध सुरू झाला आम्ही काय केलं असा आहे की हा जो मेंदे गट आहे तो स्वतःला खरी शिवसेना समजतो त्याची लायकी भाजप दा, भाजपकडे दाखवत आहेत यांचे उमेदवार भारतीय जनता पक्ष ठरवत आहेत दिल्लीत आणि महाराष्ट्रामध्ये मा। कोणाला उमेदवारी द्यायची त्यांच्या गटानं शिवसेना समजणाऱ्या हे भारतीय जनता पक्ष ठरवत आहे याच्यावरून त्यांची लायकी काय आहे महाराष्ट्र हे स्पष्ट होतं अमोल कीर्तीकरांविरोधात प्रचार प्रचारामध्ये भाजपची कोंडी होईल असत त्यासाठी अमोल कीर्तीकरांविरोधात प्रचार करण्यासाठी भाजपची कोंडी होईल अशी भीती त्यांना वाटते अमोल कीर्तीकर हे प्रचंड बहुमत्वाने जिंकतील एवढंच तुम्ही सांगू शकता राऊत मराठवाड्यात भीषण पाणी टाकाय त्यात गारपीट आणि अशा पद्धतीने काल झालेला खूप गंभीर विषय आहे नरेंद्र मोदी देशाचे पंतप्रधान आहेत रावसाहेब दानव्यांकडे जा ते केंद्रामध्ये मंत्री आहेत त्यांना सांगा मोदींना इथे बोलवा आणि या विषयावर भाष्य करायला सांगा या विषयावर कारवाई करायला सांगा कोण मटण खात आणि कोण चिकन खाते आहे यापेक्षा मराठवाड्यामध्ये पाण्याची टंचाई कशी दूर होईल त्याच्यावर बोल देवेंद्र फडणवीस म्हटलं की आमच्याकडं नरेंद्र मोदींसारखा चेहरा आहे विरोधकांकडे काहीच था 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 गबर गबर था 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 तो चेहरा आहे की बुखवटा येणारा काय ठरले आणि हा चेहरा देशासाठी अत्यंत भयावह आहे लोक घाबरतायत त्या चेहऱ्याला भूत आला म्हणतात भूत आलं लोकांना आता हा चेहरा नको लोक मुलं घाबरतायत गब्बर नंतर जर कोणता चेहरा लोक घाबरत असतात तर या चेहऱ्याला घाबरतायत हा चेहरा नको आहे लोकांना बोलू द्या फडणवीसांना बरं काही भुताडकी आहे भाजप म्हणजे त्याचं नेतृत्व म्हणलं नाही फडणवीस असंही म्हणाले की आमचा एक प्रवक्ता उभा करतो उद्धव ठाकरे यांच्यासमोर करा ना आणि दहा कामं तरी सांगावेत मोदींनी सांगावेत ना म्हणून ते म्हणतात ना विरोधक मटण खातात विरोधक चिकन खातात काँग्रेसवाले कारल्याची भाजी खातात ज्या देशाचा प्रधानमंत्री दहा वर्ष राज्य केल्यावरती प्रचारामध्ये कारल्याची भाजी मटण चिकन आणतो त्याच्याकडे कोणत्या मुद्द्यात आहेत विकासाचे ते टोमण्यावर पण म्हणाले की टोमणे देतात सारखं टोमणे मारत राहत मारावे लागतात एक सर्वे झालेला आहे त्यामध्ये पुढारी आणि लोकनीती सर्वेक्षण झाला एनडीए ला शेचाळीस टक्के आणि इंडिया आघाडीला चौतीस टक्के कौल देण्यात आलेला आहे असं सर्वे कोण करत आहे पुढारी सीएसडीएस आणि यांनी मिळून केलेला सर्वे हा द्या काय हरकत आणि पंतप्रधानांना नरेंद्र मोदी यांना अठ्ठेचाळीस टक्के पसंती आणि राहुल गांधी यांना सत्तावीस टक्के पसंती बघा चार जूनला निकाल लागल्यावरती तुम्हाला एक खरे आकडे कळतील भारतीय जनता पक्ष दोनशेही पार करत नाही आणि आमची इंडिया आघाडी तीनशे दहा ते तीनशे पंधरा जागा जिंकून सत्तेवर येते वडेट्टीवर असं म्हणलं की संजय राऊत जर का जागांची अदलाबदल करू शकता तर त्यांनी उत्तर मुंबईच्या ऐवजी आम्हाला सांगण्याची जागा उत्तर मुंबईची जागा त्यांनी आमच्याकडून मागून घेतली म्हणून आम्ही त्यांना दिले उत्तर मुंबईमध्ये जर शिवसेनेचा उमेदवार विशेषतः विनोद घोसाळकर यांनी जर निवडणूक ते लढू शकले तर शंभर टक्के पियुष गोयल यांचा पराभव हे काँग्रेसलाही माहिती काँग्रेसकडे जर उमेदवार नसेल उत्तर मुंबई तर त्यांनी मोठ्या मानानं ती जागा शिवसेनेकडे सुपूर्द केली पाहिजे ती जागा शिवसेना लढेल मुंबईतली आणि एक खासदार राहुल गांधीच्या पारड्यात जाईल म्हणजे शिवसेनेतली पण सांगलीतून विशाल पाटील बंडखोरी करण्याच्या तयारीत मला असं वाटत नाही जर ते सच्चे काँग्रेसवाले असतील त्यांनी दोन हजार एकोणीस साली सुद्धा ही चूक केली होती काँग्रेसच्या बाहेर जाऊन निवडणूक लढण्याची आता परत त्यांनी ही चूक केली तर त्यांना राजकारणामध्ये भविष्य राहणार नाही आम्ही त्यांना समजवण्याचा प्रयत्न केलेला आहे काँग्रेस नेतृत्वाशी आमची चर्चा सुरू आहे मला असं वाटतं यश गजानन कीर्तीकर म्हणतात की ईडीचे प्रयोग हे थांबवायला हवे कोणाला म्हणतात आहेत चांगली गोष्ट आहे हळूहळू त्यांचं मतपरिवर्तन व्हायला लागले आनंदाची गोष्ट आहे ईडीचे प्रयोग नाही ईडीचे आघोरी प्रयोग आहे त्यामुळे त्यांच्या त्यांच्या जागी आता रवींद्र वाईकरांची चर्चा सुरू झालेली आहे हो द्या त्यांचा असून पण तिथे जिंग कीर्ती करत म्हणजे अमोल कीर्ती कंगना <laughs> राणावतो की गिलहरी है।, है कंगना की भाषण कोणा कंगना की तो है इतना सिरियस नाही कंगना राणावत हिमाचल प्रदेश हार रे मी आपलं प्रभू रामाची रूपमा दिला अवतार कधी ते विष्णू अवतार असतात कधी रामाचे अवतार असतात कधी अजून काय अवतार असतात ते अवतारी पुरुष आहेत त्याच्यामुळे त्यांना अवतारी पुरुषाला चार जून नंतर तुम्हाला जावंच लागणार आहे बोला दुसऱ्यांसोबत सरकार केलं म्हणून मी यांचा टांगा पलटी केला असं एकनाथ शिंदे बोलतात दुसऱ्यांसोबत दुसऱ्यांसोबत तुम्ही कोणा सरकार केलं तुम्ही सध्या शिंदे गट हा भाजपच्या रखेलीच्या अवस्थेमध्ये